कर्जत तालुक्यात नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन होणार मोठ्या उत्साहात साजरा. कर्जत तालुक्यात बहुल आदिवासी समाज असून ठाकूर समाज, महादेव कोळी समाज, कातकरी व इतर आदिवासी समाज एकत्र येत अनेक आदिवासी संघटना एकत्र बोलून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन दोन हजार पंचवीस संदर्भात भवानी माता मंदिर कशेळे येथे आदिवासी भवा बांधव आदिवासी समन्वय समिती स्थापन करून परशुराम दराडवा यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील सर्व आदिवासी संघटना एकत्र येत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्याची माहिती दिली. रविवार दिनांक तीन ऑगस्ट तालुक्यातील आदिवासी समन्वय समिती यांनी सभेचे आयोजन केले होते. या सभेला सर्व आदिवासी समाज बांधव उपस्थित होता. या सभेचे आयोजन भवानी माता मंदिर कशेळ येथे करण्यात आले होते. या सभेचे अध्यक्ष बालकृष्ण पादीर यांना देण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व आदिवासी बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या सभेमध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी आदिवासी समन्वय समिती दोन हजार पंचवीस चे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार तसेच सदस्य यांची निवड करण्यात आली. आदिवासी समन्वय समिती अध्यक्ष परशुराम दरावडा, कार्याध्यक्ष नारायण डामसे, उपाध्यक्ष दत्ता सुपे, सोमनाथ वाघमारे, महिला अध्यक्षा जयवंती हिंदोला, उपाध्यक्षा नंदा भोईर, सचिव अमर लांगी, भगवान भगत, खजिनदार दत्तात्रय हिंदोला, मोतीराम पादीर तसेच सदस्य यांची आदिवासी समन्वय समितीमध्ये निवड करण्यात आली आहे. सभेत कार सभेतील कार्यक्रमाची रूपरेषा सर्वानुमते ठरवण्यात आली असून two wheeler, four wheeler rally काढण्याचे सर्वानुमते ठरवले असून कशेळे येथे ठरलेल्या ठिकाणी सर्व आदिवासी समाज एकत्र जमणार आहे. कशेळे येथे एकत्र येऊन आदिवासींची कला, संस्कृती, वेशभूषा, परंपरा सादरीकरण केले जाणार असून तसेच कार्यक्रमासाठी निधी जमा करण्याचे ठरले होते. उपस्थित बांधवांनी निधी वर्गणी जमा करत तालुक्यातील आदिवासी बांधवांनी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन कार्यक्रमासाठी निधी द्यावे असे आवाहन करण्यात आले. सभेमध्ये उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, आदिवासी बांधव यांचे आभार मानून सभा संपवण्यात आली.
कर्जत तालुका आदिवासी समन्वय समितीच्या माध्यमातून नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन दोन हजार पंचवीसचं नियोजन करत असताना आदिवासी समन्वय समितीच्या वतीनं नियोजन करत आहोत. दोन हजार पंचवीसचा आदिवासी जागतिक दिन साजरा करत असताना कर्जत तालुक्यातील आदिवासी समाज मोठ्या संख्येने प्रत्येक परिसरामधून कशेळे या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी समाज एकत्र येणार आहोत. त्या ठिकाणी आदिवासी कला संस्कृतीचं दर्शन असेल, नृत्य असतील व इतर कार्यक्रम, आदिवासी कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे करणार आहोत. आणि या या नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाचा कार्यक्रम साजण्या साजरा करण्यासाठी यावर्षी मोठ्या संख्येने म्हणजे तीस ते चाळीस हजार आदिवासी समाज कशेळे या ठिकाणी जमा होणार आहे.
हां, बोला.
या वर्षीचा जागतिक आदिवासी दिनाचं रूपरेषा नेरळ व परिसरातील आदिवासी बांधव नेरळ या ठिकाणी एकत्र जमून मोठ्या संख्येने कशेळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच कर्जत परिसरातील आदिवासी बांधव कर्जत या ठिकाणी एकत्र जमून कशेळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच कळंब भागातून त्या परिसरातील आदिवासी बांधव कशेळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच खांडस नांदगाव परिसरातून आदिवासी बांधव कशेळे या ठिकाणी येणार आहे. तसेच मोगरज जांभरूक या परिसरातूनही आदिवासी बांधव कशेळे या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. आणि या सर्व परिसरातून आदिवासी बांधव एकत्र येऊन कशेळे या ठिकाणी मोठ्या जल्लोषात जागतिक आदिवासी दिन दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम साजरा करणार आहोत. आदिवासी समन्वय समितीचा अध्यक्ष या नात्याने माझ्या कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवांना आवाहन करत आहे की आपण नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन कशेळे या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. तरी माझी सर्व आदिवासी बांधवांना आव्हान आहे की त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावे.
सर्वांना जय आदिवासी. आज कशेळे या ठिकाणी कर्जत तालुका आदिवासी समन्वय समितीची बैठक आयोजित केली होती आणि ह्या बैठकीमध्ये सर्व संघटना एकत्र येऊन नऊ ऑगस्ट हा आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहाने सालाबादप्रमाणे साजरा करण्यात येईल असा एकमताने ठरलेला आहे.
टक्के होणार, कारण तर आदिवासी समाजाचा हा उत्सव आहे आणि आदिवासी समाज कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात साठ टक्के आहे आणि या ठिकाणी आदिवासी दिन हा होणारच. सदर रूपरेषा अशी आहे की प्रत्येक गावातील कार्यकर्ते कसे या ठिकाणी जमणार आहेत. शंभर टक्के आमची जी आदिवासी परंपरा आहे, आमची कला आहे, ती आजपर्यंत नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पण त्या दिवशी आम्ही पूर्ण आदिवासी समाज एकत्र येऊन आमच्या चालीरीती असो किंवा आमचा आदिवासी पारंपरिक नाच असो, हा आम्ही दाखवणारच.
ठिकाणी भवानी माता मंदिर या ठिकाणी आदिवासी जागतिक दिन साजरा करण्यासाठी जी काय मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये अ, जागतिक दिन कसा साजरा करायचा, आमच्या आदिवासी रूढी परंपरा, पारंपरिक नाच, नृत्य, गाणं या सगळ्या आ- आपापल्या पद्धतीने अ, कशा सादर करता येतील आणि समाज कसा जिवंत ठेवता येईल, आमच्या संस्कृती, आमची परंपरा काही जिवंत ठेव ठेव- ठेवता येईल, या संदर्भात चर्चा झाली आणि.